श्री गुरु तेग बहादूर जी साहब दरबार. तर मित्रांनो, हिंद दी चादर श्री गुरु तेग बहादूर साहिब तीनशे पन्नासवा शहीद समारंभ दिवस जे आहे, तर हा नांदेडमध्ये सादर करण्यात येत आहे मोदी ग्राउंडवरती कवट्याला. तर हा मुख्य द्वार आहे मधामध्ये एंट्री करण्याकरिता तुम्ही पाहू शकता. तर किती मोठा कार्यक्रम आहे मित्रांनो नांदेड जिल्ह्यामधला, कारण देशाचे लाडके पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी आणि पूर्ण भारतातील मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सर्वजण या कार्यक्रमाशी हजर राहणार आहेत. चला तर मग मी तुम्हाला या मुख्य द्वारांना मधामध्ये जाऊन दाखवतो शूटिंग करून. तर मित्रांनो, या मद मोदी ग्राउंडमध्ये इथे कार्यक्रम होणार आहे. तुम्ही मी मधामध्ये आलेलो आहे, तुम्ही पाहू शकता. तर कार्यक्रमासाठी किती मोठा सेट टाकलेला आहे मित्रांनो बावन्न एकरवरती आणि याला झुंबर देखील लावल्या गेलेले आहेत. आणि आता आपण मेन स्टेजकडे चालत चालवत आहे. तर तुम्ही पाहू शकता किती सारं इथे भारी प्रकारे बनवलं गेलेलं आहे. तर मित्रांनो, इथं शंभर एक एल ई डी टी व्हीसुद्धा लावण्यात गेले आलेले आहेत, कारण की कार्यक्रम खूप मोठा असल्यामुळे इथं शंभर L E D T V आणि मेन मोठे मोठे पाहुणे बसण्याकरिता तुम्ही सांगू पाहू शकता इथे सेट मारणं चालू आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, भारतातील जेवढे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री असतील ते पण या कार्यक्रमाला हजेरी लावणार आहेत. त्यासाठी खूप मोठा कार्यक्रम आहे हा. तर मित्रांनो, अशा प्रकारे मेन जागचा हा सेट आहे, तुम्ही पाहू शकता. इथे मेन सुरुवात होणार आहे या ठिकाणाहून. तर इथून सर्व जागी संबोधल्या जाणार आहे तुम्हाला. तर तुम्ही जर माझा व्हिडिओ नांदेडमधून पाहत असाल तर मित्रांनो, लवकरात लवकर आपल्या कवठा येथे मोदी ग्राउंडला भेट द्या आणि ह्या या सुवर्णक्षणाचा तुम्ही आनंद घ्या. नांदेड सिटीमध्ये एक ऐतिहासिक कार्यक्रमाचा सोहळा पार पडणार आहे. नांदेड शहर मोदी ग्राउंड हिंद दी चादर श्री गुरु तेग बहादर साहिब यांच्या तीनशे पन्नासव्या शहीदी समागमाचा भव्य आणि ऐतिहासिक कार्यक्रम आयोजित केलेला आहे. जर मित्रांनो तुम्हाला हा कार्यक्रम पाहायची इच्छा होत असेल तर तुम्ही मोदी ग्राउंडवरती नांदेडला येऊ शकता आणि पाहू शकता किती भारी सेट मारला गेला आहे. हे पूर्णतः हा कार्यक्रम बावन्न एकरवरती आहे मित्रांनो. तर इथून आपल्याला मेन गेट जे दिसतंय ना, याच्यातून एंट्री घ्यावं लागते. तर मधात तुम्हाला मी दाखवत आहे, इथे मेन जागी जे आहे कार्यक्रम पार पडणार आहे. पूर्ण सेट बावन्न एकरवर असून इथे शंभर ते दीडशे एल ई डी टीव्या देखील लावल्या गेल्या आहेत कार्यक्रम पाहण्याकरिता. तर इथे वीस ते पंचवीस लाख पब्लिक येण्याची शक्यता असल्यामुळे खूपच भारी कार्यक्रम नांदेडमध्ये ऐतिहासिक कार्यक्रम पार पडणार आहे. आतापर्यंत कधी झाला नाही आणि याच्यापुढे कधी होणार नाही असा कार्यक्रम पार पडणार आहे. तर मित्रांनो, इथे बाहेरून जे पाहुणे येण्यासाठी तीन हेलिपॅडसुद्धा बांधले गेले आहेत. भारतातील जेवढे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आहेत ते सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत आणि देशाचे लाडके पंतप्रधान मोदी साहेबसुद्धा या कार्यक्रमासाठी येणार आहेत. तर मित्रांनो, इथे आठ गुरुद्वारांनी लंगर सेवा उपलब्ध केलेली आहेत. एका लंगर सेवेच्या याच्यामध्ये दोन हजार पब्लिक जेवणार आहे, तर एका टाईमला सोळा हजार पब्लिक जेवल. एवढा मोठा भव्य दिव्य कार्यक्रम जे आहे नांदेडमध्ये इतिहासामध्ये पहिल्यांदाच होणार आहे. तर या कार्यक्रमाचा लाभ घेण्यासाठी तुम्ही नांदेडला मोदी ग्राउंडवरती येऊ शकता. हे कवट्याला मोदी ग्राउंड आहे मित्रांनो. तर हा कार्यक्रम चोवीस जानेवारी आणि पंचवीस जानेवारीला होणार आहे. फक्त दोन दिवस हा कार्यक्रम चालणार आहे. तर त्यासाठी तुम्ही हे कार्यक्रम पाहण्याकरिता येऊ शकता. एक महिना झालं सेटचं काम चालू आहे. तर हे पूर्णतः शेड ठोकणं इथे चालू असल्यामुळे मी तुम्हाला इथे येऊन तुमच्यासाठी खास करून व्हिडिओ शूटिंग करून दाखवत आहे. तर आशा करतो मी तुम्हाला हा माझा व्हिडिओ नक्की आवडेल. जर मित्रांनो तुम्हाला हा कार्य सुवर्ण कार्यक्रमाचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही हा कार्यक्रम पाहण्यासाठी चोवीस आणि पंचवीस जानेवारीला येऊन इथे मोदी ग्राउंडवरती पाहू शकता. तर तुम्ही बघा इथे किती भारी प्रकारे इथं मेन जागी शेड मारला आहे गोल्डन कलरमध्ये, सोनेरी अक्षरामध्ये. तर मित्रांनो, इतिहासामध्ये पहिल्यांदाच एवढा मोठा कार्यक्रम नांदेडमध्ये होत आहे. तर या सुवर्ण कार्यक्रमाचा लाभ घेण्यासाठी तुम्ही नांदेड इथे येऊन हा कार्यक्रम पाहू शकता. तर तुम्हाला मी तीनशे साठ डिग्री मो-, मोबाईलचा कॅमेरा फिरून दाखवत आहे पूर्णतः. हिंद दी चादर हा कार्यक्रम गुरुद्वाराने आयोजित केलेला आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर जर तुम्ही येऊन हा कार्यक्रम पाहू शकता. तर खूपच मस्त कार्यक्रम आहे. इथे श्री गुरु गोविंद सिंगजी लंगर सेवा, सर्व लंगर सेवा उपलब्ध केलेली आहेत आणि तुम्हाला इथं पूर्णतः ग्राउंडमध्ये मी कॅमेरा माझा मोबाईल फिरून दाखवत आहे. तर तुम्हाला सर्व शूटिंग जे आहे मित्रांनो, इथं लंगर सेवेला किती भारी प्रकारे यांनी बांधल्या गेलेलं आहे. तर तुम्ही एक वेळेस नक्की येऊन या पूर्णतः कार्यक्रमाचा लाभ घेऊ शकता मित्रांनो, कारण की असा कार्यक्रम बार बार पाहायला मिळत नसल्यामुळे नांदेडमध्ये प्रथमच हा एवढा मोठा कार्यक्रम, भव्य दिव्य कार्यक्रम पार पडत आहे. तर या सुवर्ण कार्यक्रमाचा लाभ घेण्यासाठी तुम्ही मोदी ग्राउंड नांदेड इथे येऊन हा कार्यक्रम पाहू शकता. तर मित्रांनो, हो बावन्न एकरवरती हा कार्यक्रम होत आहे आणि स-, आंध्रातले पॉवर स्टार पवन कल्याण देखील या कार्यक्रमाला येणार आहेत, कारण की सर्वजणांना इथे आमंत्रण दिलं गेलेलं आहे. त्यासाठी बागेश्वर धामचे बागेश्वर बाबासुद्धा येणार आहेत या कार्यक्रम करण्याकरता. तर मित्रांनो, पन्नास लाख बिसलेरी बॉटल देखील मागवले आहेत या कार्यक्रमासाठी. तुम्ही विचार नाही करणार एवढा भव्य दिव्य कार्यक्रम जे आहे नांदेडमध्ये पार पडत आहे. तर या सुवर्ण कार्यक्रमाचा लाभ घेण्यासाठी तुम्ही या कार्यक्रम पाहण्याकरिता तुम्ही येऊ शकता आणि हा कार्यक्रम पाहू शकता. तर इथे काही व्ही आय पी पास वगैरे काही नाही, सर्वांना सेम ट्रीटमेंट दिली जाणार आहे. एवढा मोठा भव्य दिव्य कार्यक्रम पार पाडण्याकरिता खूपच इथे मस्त प्रकारे सिक्युरिटी लावली गेलेली आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर तुम्ही येऊन मोदी ग्राउंडवरती या कार्यक्रमाचा आनंद घेऊ शकता. तुम्ही आज देखील येऊ शकता, कारण की इथे पाहण्याकरिता तुम्हाला खूपच मस्त वाटेल. तर मित्रांनो, या सुवर्ण कार्यक्रमाचा लाभ घ्या. जर तुम्ही घरून बघत असाल आमच्या व्हिडिओला तर लवकरात लवकर तुम्ही या नांदेडमधून जर व्हिडिओ पाहायची तुम्ही पाहत असाल तर मित्रांनो, हा कार्यक्रम तुम्हाला जवळच पडणार आहे. जर बाहेरून नांदेडच्या पाहत असाल तर असा एवढा मोठा भव्य दिव्य कार्यक्रम पाहायची तुमची इच्छा होत असेल तर नांदेड सिटीमध्ये या आणि हा कार्यक्रम पाहून घ्या. तर मित्रांनो, आज इकडे जे आहे हेलिपॅडकडे मी तुम्हाला आणून दाखवलो आहे. इथं पाहू शकता तुम्ही तीन हेलिपॅड बनलेले आहेत इथं. तर तीन हेलिकॉप्टर उतरण्याकरता, कारण की जे बाहेरले मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पाहुणे म्हणून येणार आहेत बाहेर देशातून लोक, त्यांना ग्राउंडपाशी जवळच उतरण्यासाठी तीन हेलिपॅडसुद्धा बांधल्या गेले आहेत मित्रांनो. इथे हेलिकॉप्टर तीन उतरणार आणि या कार्यक्रमाचा लाभ घेण्यासाठी पब्लिक जवळच यावं म्हणून त्यांनी इतकं भारी आयोजन केलं आहे. या कार्यक्रमाला पंचवीस तीस करोड रुपये खर्चा देखील आलेला आहे मित्रांनो. असा भव्य दिव्य कार्यक्रम आपल्या नांदेडमध्ये सर पहिल्यांदाच पडत पार पडत आहे. तर श्री गुरु तेग बहादूरजी साहेब दरबार. तर मित्रांनो, हा मेन गेट आवणार आहे इथे एंट्री करण्याकरिता तुम्हाला. तर इथून तुम्ही जे आहे कार्यक्रम पाहण्यासाठी मध्ये जाऊ शकता. तर हिंद दी चादर हा कार्यक्रम आपल्या नांदेडमध्ये होणार आहे. श्री गुरु तेग बहादूर साहिब तीनशे पन्नासवा शहीदी समागम कार्यक्रम जे आहे मोदी ग्राउंडवरती कवठा इथे होणार आहे. तर लवकरात लवकर तुम्ही येऊन भेट द्या. तर या कार्यक्रमासाठी देशाचे लाडके पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी साहेब हे पण येणार आहेत आणि सर्व भारतातील जेवढे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आहेत ते देखील या कार्यक्रमाशी हजर राहणार आहेत. तर मित्रांनो, चला मग मी तुम्हाला मेन सेटकडे जातो, जाऊन दाखवतो. तर या गेटपासून आपण मधामध्ये एंट्री करून घेऊया. या मेन गेटमधून जर तुम्ही मधामध्ये एंट्री केलीत ना तर तुम्हाला समोरच मेन सेट दिसेल. तर तर जाऊ आपण आता. तर मित्रांनो, आपण मध्ये आलेलो आहोत. तर तुम्ही पाहू शकता किती भारी सेट मारला गेलेला आहे. तर इथे आप- तुम्हाला पन्नास एक L E D T V देखील लावलेली आहे कार्यक्रम पाहण्याकरिता. तर हा कार्यक्रम चोवीस आणि पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीसला होणार आहे. फक्त दोन दिवसाच्या कार्यक्रमासाठी बावन्न एकरवरती पूर्ण सेट मारलेला आहे मित्रांनो. आणि इथे तुम्ही पाहू शकता खाली जे आहे प्लाउड देखील पाट्या टाकून मारत आहेत ते, कारण की बसण्यासाठी सुद्धा एकदम परफेक्ट जागा करत आहेत त्यांनी. आणि इथे आठ लंगर देखील ओपन केले आहेत, कारण की एका टाईमला जे आहे लंगरमध्ये सोळा हजार पब्लिक जेवता येवं. चला मग तुम्हाला मेन सेटकडे घेऊन चाललो मी. तर मित्रांनो, या ठिकाणी होणार आहे तीनशे पन्नासवा शहीदी समागम कार्यक्रम जे आहे हा मेन सेट आहे. तर इथून सर्व कार्यक्रम जे आहे सुरुवात इथून होणार आहे. तर पाहू शकता किती भारी सेट मारला गेलेला आहे. तरी अजूनही काम चालूच आहे. डे नाईट चोवीस तास काम जे आहे करून देखील अजून काम याचं झालं नाही. चला तुम्हाला पूर्ण सेट फिरून दाखवतो मी. तर मित्रांनो, तुम्हाला मी कार्यक्रमाच्या सेंटर ठिकाणी थांबून जे आहे तीनशे साठ डिग्री कॅमेरा फिरून दाखवत आहे. तर तुम्हाला सर्व कार्यक्रम जे आहे इथूनच पाहण्याकरिता मिळणार आहे. आणि इथे L E D T V वगैरे लावण्याचा कार्यक्रम होत आहे. आणि तुम्ही इथे पाहू शकता किती सारे कूलर जे आहे इथे कार्यक्रमासाठी आणून ठेवले गेलेले आहेत. तर मी तुम्हाला पूर्णतः इन्फॉर्मेशन देणार आहे, त्यासाठी आमच्या व्हिडिओला सुरूपासून अंतपासून नक्की बघा. आणि जर तुम्ही आमचा व्हिडिओ नांदेडमधून पाहत असाल तर प्लीज हा कार्यक्रम पाहण्यासाठी नांदेड येथे कवठा इथे मोदी ग्राउंडवरती येऊन हा कार्यक्रम पाहू शकता. तर किती भव्य दिव्य असा सेट हा मारला गेलेला आहे. तर इथे एल ई डी स्क्रीन जे आहे लावण्याचं काम चालू आहे. तर खूपच जोरावरती काम जे आहे चोवीस घंटे चालू असल्यामुळे हा कार्यक्रमासाठी एक महिन्यापासून मोदी ग्राउंडवरती कार्यक्रम करण्याकरिता काम जे आहे चालू आहे. तर इथे खूप सारे वर्कर जे काम करत आहेतच आहेत, तुम्ही पाहू शकता. तर किती भारी वाटत आहे मित्रांनो, तीनशे साठ डिग्री मी तुम्हाला कॅमेरा घुमून दाखवलेला आहे. चला आता आपण दुसऱ्या ठिकाणी जाऊ. तर मित्रांनो, या कार्यक्रमासाठी झुंबर देखील लावलेले आहेत. पंचवीस झुंबर लावलेले आहे या साय या कडकून त्या साईडपर्यंत. तर किती भारी कार्यक्रम ओपन होत आहे. तर मित्रांनो, हा कार्यक्रम पाहण्यासाठी पूर्ण भारतभरून लोक येणार आहेत, पूर्ण बाहेर देशातून देखील येणार आहेत. त्यासाठी तीन हेलिपॅड देखील इथे बांधल्या गेले आहेत हेलिकॉप्टर उतरण्याकरिता. देशातील मुख्यमंत्री, लाडके पंतप्रधान सर्व जे आहेत सर्वजण कार्यक्रम पाहण्याकरिता येणार आहेत. तर मधून आता आपण बाहेर आलो तर तुम्हाला दाखवत आहे मी इथे देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी कार्यक्रमाला येणार आहेत आणि सर्व मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री कार्यक्रमाला हजर राहणार आहेत.
तर पूर्णतः मोदी ग्राउंड कशा प्रकारे सजवलं गेलं आहे याची मी तुम्हाला शूटिंग करून दाखवत आहे बाहेर येऊन. तर मित्रांनो, या साईडला जे आहे ना, तर तिथे तीन हेलिपॅड बनलेले आहेत, कारण की हेलिकॉप्टर उतरण्याकरिता. खूप मोठा कार्यक्रम आहे नांदेड जिल्ह्यामध्ये. आतापर्यंत हा एवढा मोठा कार्यक्रम झाला नाही आणि याच्यापुढे कधी होणार नाही. तर देशाचे मुख्यमंत्री महाराष्ट्राचे तर ते देवेंद्र फडणवीस हे पण येणार आहेत आणि देशाचे लाडके प्रधानमंत्री नरेंद्र मोदीची इथे फोटो लावलेले आहे. तर सर्व मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या फोटो देखील लावले गेले आहेत या कार्यक्रमाकरिता, कारण की ते सर्वजण उपलब्ध होणार आहेत या कार्यक्रमासाठी, येणार आहेत म्हणून. तर मित्रांनो, जर तुम्ही हा कार्यक्रम पाहायची तुमची इच्छा होत असेल तर लवकरात लवकर तुम्ही नांदेडला या. चोवीस आणि पंचवीस जानेवारीला हा कार्यक्रम नांदेड कौठा येथे मोदी ग्राउंडवरती होणार आहे. त्यासाठी सर्वजण लवकरात लवकर या आणि हे कार्यक्रमाचा आनंद घ्या. तर हा कार्यक्रम पाहण्यासारखा आहे मित्रांनो, असा कार्यक्रम कधी पाहायला लई मिळत नाही. चला तुम्हाला मी आता लंगर सेवेकडे नेऊन दाखवतो. तर कार्यक्रमाच्या दोन्ही साईडकडून मित्रांनो चार चार लंगर सेवा म्हणजे नाही आठ टेंडॉल बांधले गेले आहेत. तुम्हाला इथं सर्वांना बसून पाणी खाण्याकरता पिण्याकरता सर्व काही मिळेल. आणि हे पूर्णतः मित्रांनो एका टाईमला सोळा हजार पब्लिक जेव्हा एवढा मोठा शेड बांधला गेलेला आहे जेवणाकरिता, तर जेवढं पाहसाल तुम्ही तेवढं कमीच आहे मित्रांनो, कारण की हे पूर्णतः मोदी ग्राउंड आणि स बाजूची सर्व जमीन जी आहे तुम्ही इथे पाहू शकता. सर्व जागी बा पब्लिक कुठेही मावत नाही. कार्यक्रम सुरू झाल्यावर तर तुम्ही पाहायसारखं आहे. अशा प्रकारे मित्रांनो पूर्णतः सेट मारून हा कार्यक्रम होत आहे. तर इथे सर्व जेवढे भारतातील उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री असतील त्याचे सर्वांचे फोटो वगैरे लावले गेले आहेत. तर आशा करतो तुम्ही लवकरात लवकर हा कार्यक्रम पाहायला असाल. भेटूया मग अशाच एका नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.